श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तारिणीची शूट कशी होते नेमकी पडद्यामागे लगबग, तर ते चला बघूया.
नाही, तुम्ही पहिले वाक्य घ्या, पहिले वाक्य घेऊन सर.
सर सर नक्की पोलीस खात्याची स्ट्रॅटेजी काय?
हा.
आणि सर, नऊ मुली बेपत्ता झाल्या, त्यातल्या एकाही मुलीला शोधण्यात यश मिळालेलं नाही, कसं काय शक्य आहे?
आहे हे बसूनच बोला, हे हे बसून उठायला गेले.
हे आकडा की खरा आकडा आहे? नक्की किती मुली बेपत्ता झाल्या?
मग सर,
योग्य ती पावलं वेळोवेळी उचलत आहे. So please cooperate with us.
बोला.
नक्की पोल-
ऍक्शन.
नक्की पोलीस खात्याची स्ट्रॅटेजी काय?
आणि सर, नऊ मुली बेपत्ता झाल्यात आणि त्यातल्या एकीलाही वाचवता आलं नाही, कसं काय शक्य आहे?
नऊ हा खरा आकडा आहे की सरकारी आकडा आहे? किती मुली बेपत्ता झाल्या?
मग सर, असं म्हणता येऊ शकेल का की या सगळ्यामध्ये पोलीस यंत्रणा सुरक्षेबाबत कुठेतरी कमी पडते?
हे बघा, मी आत्ताच म्हटलं, प्लीज कॉपरेट विथ अस. आमचा तपास सुरू आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
सर.
धन्यवाद म्हणून बोलायला, धन्यवाद म्हणून निघा.
मी आत्ताच म्हटलं, प्लीज कॉपरेट विथ अस. आमचा तपास सुरू आहे, एवढ्यात कुठल्याही निकषावरती येऊ नका. धन्यवाद.
Sir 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 ऐका ना, आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या ना सर. अहो सर, अर्धवट माहिती दिली तर आम्हाला त्रास होईल ना मॅडम.
एक मिनिट. अरे दादा, तू ते बोलतायत म्हणून त्यांच्याकडे नको बघू.
ओके, म- मला वाटलं ते सांगताय एक नाही, सॉरी सॉरी.
नाही, नाही, नाही,
हां, ओके.
त्यामुळे एवढ्यात कुठल्याही निकषावरती येऊ नका. धन्यवाद.
सर सर सर, उत्तर देऊन जाऊ. सर, अजून प्रश्न संपले नाही सर.
संपले नाही, sir, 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 sir,
please उत्तर देऊन जाऊ सर.
एक मिनिट, काय करताय तुम्ही? सर तुमच्याकडनं कॉपरेशन मागतायत, सपोर्ट मागतायत. आपण मीडिया हाऊस म्हणून नाही देऊ शकत का? आपण मीडिया आहोत ना, लोकशाहीचा चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ. आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, या गोष्टीची जाणीव आहे का तुम्हाला? या अशा अफवा पसरवून आपण समाजाची मदत करत नाही आहोत, आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही आहोत, आपण प्रॉब्लेम वाढवतोय. आणि तुम्हीच म्हणता ना की आपली यंत्रणा खूप स्ट्रॉंग आहे, आपलं नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे, मीडिया हाऊसचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे. I am very sure तुमचं सुद्धा आहे. मग त्या यंत्रणेचा वापर करून तुम्ही पोलिसांची मदत का नाही करत? शासनाची मदत का नाही करत? ती करायला हवी ना.
पण मॅडम, एवढी गरमागरम वाक्य घेत आहे.
ऍक्शन.
गरमागरम बातमी जी पॉलिटिक्स पण हलवू शकेल, ही बातमी आम्हाला समाजापर्यंत पोहोचवायलाच हवी.
तुम्ही ही बातमी समाजापर्यंत पोहोचवत नाही आहात, तुम्ही तुमचा टी आर पी वाढवता, बरोबर ना?
आपण मीडिया हाऊस म्हणून एवढा सेल्फिश विचार कधीपासून करायला लागलोय? आणि आपणच जर पोलिसांच्या कामावर प्रश्न चिन्ह, सॉरी सर, रेडी, जर पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह, सॉरी सर,
Rolling and action.
आणि आपणच जर पोलिसांवर संशय घ्यायला लागलो तर मग आपण आपण लोकांकडनं काय अपेक्षा करायची? उलट आपण त्यांच्यावर विश्वास दाखवायला हवा, नाहीतर ते त्यांचं काम कसं करणार? आणि मी ना स्वतःला तुमचा एक भाग समजते म्हणून हक्काने रिक्वेस्ट करते, अशा केसेसमध्ये प्लीज टी आर पीचा विचार करू नका. सत्य काय तेवढं आणि तेवढंच लोकांसमोर आणा आणि प्लीज पोलिसांची मदत. Thank you sir. मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं, दोन मिनिटं बोलतो का?
तुमचा कोणी नातेवाईक आहे का त्यात?
मॅडम, हो
हां, घे घे, चालेल.
Rolling and action.
Madam, kidnap झालेल्या मुलीमध्ये तुमचं कोणी नातेवाईक आहे का? म्हणजे तुम्ही पर्सनली येऊन या प्रकरणात बोलताय म्हणून म्हणलं.
त्या सगळ्या मुली, sorry
Sure, please sir बोला.
Rolling and action.
Sir, मला जरा या किडनॅपिंग विषयी तुमच्याशी बोलायचं.
का तुमचं कोणी नातेवाईक आहे का? नाही, म्हणजे तुम्ही स्वतः जातीने आला इथे या प्रकरणाविषयी बोलताय म्हणून विचार.
हो, ॲक्च्युली त्या नऊही मुली माझ्या नात्यात लागतात, बहिणी आहेत माझ्या आणि टेक्निकली तुम्हा सगळ्यांच्या सुद्धा. कारण जसा मी समाजाचा भाग आहे तसा हो, त्या नऊही मुली माझ्या नात्यात लागतात, बहिणी आहेत माझ्या आणि तुमच्या सुद्धा.
टेक्निकली नाही नाही
कारण जसा मी समाजाचा भाग आहे तसा तुम्ही सुद्धा आहात, नाही का? अजून काही प्रश्न आहेत तुला?
नाही, thank you.
Thank you.
Please. चला, माईक घ्यायला जा सगळे, जा माईक घ्यायला.
या पटकन.
राईट पॉईंट करा सर. हा, माईक जा जा की.
येऊ सर?
हो, या ॲक्शन.
एक मिनिट, एक मिनिट सर. तुमच्याकडनं कोऑपरेशन मागतायत, सपोर्ट मागतायत. आपण मीडिया म्हणून ते नाही देऊ शकत का त्यांना?
Hold.
Rolling and.
sir एक सर एवढा प्रश्नाचं उत्तर देऊन जा सर प्लीज.
Sir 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 sir.
एक मिनिट, काय करताय तुम्ही? सर तुमच्याकडनं कोऑपरेशन मागतायत, सपोर्ट मागतायत. मीडिया म्हणून आपण ते नाही देऊ शकत का त्यांना?
आपण मीडिया आहोत ना, लोकशाहीचा चौथा आणि सगळ्यात महत्वाचा स्तंभ, बरोबर ना? खूप मोठी जबाबदारी आहे आपल्यावर, या गोष्टीची जाणीव नाहीये का तुम्हाला? या अशा खोट्या अफवा पसरवून, खोट्या बातम्या पसरवून काय साध्य करणार आहात तुम्ही? यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये, यांनी प्रॉब्लेम वाढतोय. त्याचं सोल्युशन द्या ना त्यांना. आणि तुम्हीच म्हणता ना आपली यंत्रणा खूप स्ट्रॉंग आहे, आपलं नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे. I am very sure तुमचं सुद्धा आहे, अगदी माझ्यासारखंच. मग त्याचा उपयोग करा, शासनाला मदत करा, पोलिसांना मदत करा, त्यांच्यावर आरोप करू नका प्लीज.
हा, पण मॅडम, ही एवढी गरमागरम बातमी पॉलिटिक्स पण हलवून टाकेल, तर समाजासमोर यायला हवी ना ही बातमी.
ही बातमी तुम्ही समाजासमोर आणत नाही आहात, तुमचा टी आर पी वाढवताय.
थोडा लुक चेक कर तुझा. हां, ओके, ॲक्शन.
रेडी. ही बातमी तुम्ही समाजासमोर आणत नाही आहात, तुमचा टी आर पी वाढवताय, बरोबर ना? पण मीडिया म्हणून एवढा सेल्फिश विचार कधीपासून करायला लागलो? हा, आणि आपणच पोलिसांवर विश्वास दाखवला नाही तर आपण जनतेकडनं काय एक्सपेक्ट करणार आहोत? पोलीस त्यांचं काम कसं करतील जर आपण विश्वास दाखवला नाही त्यांच्यावर तर? हे बघा, मला माहिती आहे मी सुद्धा तुमचाच भाग आहे, त्यामुळे मी खूप हक्काने आणि प्रेमाने तुम्हाला सांग, प्रेमाने नाही सर, हक्काने.
इमोशन्स काढून जरा the Khande.
Action.
Sir please तो क्यू मिळेल.
पण एवढी गरमागरम बातमी पॉलिटिक्स हलवून टाकणार आहे मॅडम, ही समाजासमोर यायला हवी ना.
तुम्ही ही बातमी समाजासमोर आणत नाही आहात, तुम्ही तुमचा टी आर पी वाढवताय. मीडिया म्हणून एवढा सेल्फिश विचार आपण कधीपासून करायला लागलोय? आणि आपणच जर पोलिसांवर अविश्वास दाखवला तर आपण जनतेकडनं काय एक्सपेक्ट करायचं? विश्वास दाखवूया त्यांच्यावर, त्यांना त्यांचं काम करू दे प्लीज. आणि मी ना स्वतःला तुम्हा सगळ्यांचा एक भाग समजते, मीडियाचा एक भाग समजते, म्हणून खूप हक्काने एक रिक्वेस्ट करते, या अशा केसेसमध्ये टी आर पीचा विचार प्लीज करू नका. जे सत्य आहे तेवढं आणि तेवढंच समाजासमोर यायला हवं. आणि प्लीज पोलिसांना त्यांचं काम करू द्या, त्यांना सपोर्ट करा प्लीज. अजून काही प्रश्न आहेत तुला? Thank you sir. मला या किडनॅपिंगच्या केसविषयी तुमच्याशी जरा बोलायचं होतं.
हा मॅडम, म्हणजे तुमच्या घरात ॲक्शन.
Thank you.
सर, या किडनॅपिंगच्या विषयीच मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं प्लीज.
मॅम, तुमच्या घरातलं पर्सनली कोणी इन्व्हॉल्व आहे का? तुम्ही इथपर्यंत आलात म्हणून हा प्रश्न विचारावा वाटला तुम्हाला.
बाजूला पटकन शेखर उभा राहायला लागला. अरे, काय बोलतोस तू?
हो,
हा.
त्या नऊही मुली माझ्या नात्यात आहेत, बहिणी आहेत माझ्या, आणि खरं तर तुमच्यासुद्धा, कारण आपण सगळे समाजाचा एक भाग आहोत. जसा मी समाजाचा भाग आहे तसं तसे तुम्ही सुद्धा आहात. Ready sir? जसा मी समाजाचा भाग आहे तसे तुम्ही सुद्धा आहात, नाही का? अजून काही प्रश्न आहेत तुला? Thank you very much.
Camera ताई, थोडी राईटला आहे. ये ये ये, थोडी मागे जातो. हा, सर, तुम्ही जवळ आहे ताईच्या. हां, एक कॅमेरा हे कर, राईट में ले. Hold hold hold. हा चालेल.
हा, चालेल.
हे बघ, हा घेतो.
हा, करेक्ट. मॅम टर्न होतील तिकडे.
हा, फिक्स आहे.
हां, रेडी, रोल.
रोलिंग.
हलका वर नाही. रोलिंग.
थोडा वर घे मोबाईल.
हा, बस. And action.
Thank you sir. या किडनॅपिंग केस
हे बघ काय करते.
Rolling and action.
Thank you sir. या किडनॅपिंगच्या केसच्या विषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे प्लीज.
हा मॅडम, तुमच्यातलं कोणी इन्व्हॉल्व आहे का याच्यामध्ये? त्या म्हणून विचारावंसं वाटला हा प्रश्न.
हो, त्या नऊही मुली माझ्या नात्यातल्या आहेत.
होल्ड. हा हा, ऐका ना, तू शिफ्ट देशील ना तर तू शिफ्ट दे. तिकडे शेखर आहे बाजूला.
ओके, हां हां, इकडे.
हा, त्याच्या बाजूला बरोबर राईट शोल्डरला शेखर आला. तो एवढा वेळ खाली बसला होता, पण हे वाक्य बोलला आणि तो, अरे यार, काय बोलतो?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
या नोटला तो उभा राहील.
Okay okay sir.
Ready, roll and
Ready, roll. Rolling and action. Ma'am, तुमच्या घरातलं कोणी इन्व्हॉल्व आहे का या केसमध्ये? म्हणजे पर्सनली आलात तुम्ही?
हो, त्या नऊही मुली माझ्या नात्यातल्या आहेत, बहिणी आहेत माझ्या, आणि खरं तर तुम्हा सगळ्यांच्या सुद्धा, कारण जसा मी समाजाचा भाग आहे तसे तुम्ही सुद्धा.
cut. त्याचा नूक घ्या शेखरचा.
हम्म.
मग रोल.
Rolling action.
rolling.
कारण जसं मी समाजाचा भाग आहे तसे तुम्ही सुद्धा आहात, नाही का? अजून काही प्रश्न आहेत तुला? Thank you.
Okay, yes, thank you.
Sir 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 अचानक तुम्ही निघून चाललात, आमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला पाहिजेत सर तुम्ही, असं नाही करणार.
हे बघा, मी
एक मिनिट.
काय चाललंय तुमचं? सर सपोर्ट मागतायत ना, आपण तेही देऊ शकत नाही त्यांना? आपण मीडिया आहोत ना, लोकशाहीचा चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ. आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. त्या जबाबदारीची जाणीव नाही आहे का तुम्हा सगळ्यांना? अशा खोट्या बातम्या प्लीज पसरवू नका, त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये, प्रॉब्लेम वाढणार आहे. आणि तुम्हीच म्हणता ना आपलं नेटवर्क स्ट्रॉंग आहे, मग त्याचा वापर करा, पोलिसांची मदत करा, शासनाची मदत करा.
मॅडम बरोबर आहे, पण एवढी गरमागरम बातमी असताना पॉलिटिक्स हलवून टाकणारी बातमी ही समाजासमोर यायला हवी ना.
ही बातमी तुम्ही समाजासमोर आणत नाही आहात, तुम्ही तुमचा टी आर पी वाढवताय. अत्यंत सेल्फिश विचार आहे हा. आणि मीडिया हाऊस म्हणून एवढा सेल्फिश विचार कधीपासून करायला लागलो आपण? आणि आपणच पोलिसांवर विश्वास दाखवला नाही तर जनता कशी दाखवेल? पोलिसांवर विश्वास दाखवा, त्यांना त्यांचं काम करू द्या प्लीज. आणि मी ना स्वतःला तुमच्याच तुमचाच एक भाग समजते आणि म्हणून हक्काने एक विनंती करते, प्लीज टी आर पीचा विचार करू नका. किमान अशा केसेसच्या बाबतीत तरी जे सत्य आहे तेवढं आणि तेवढंच लोकांसमोर येऊ दे. पोलिसांची मदत करा, त्यांना सपोर्ट.
तर मला किडनॅपिंग विषयी.
सर, मला किडनॅपिंग विषयी जरा तुमच्याशी बोलायचं होतं, प्लीज.
शुअर.
मॅम, तुमच्या घरातलं कोणी इन्व्हॉल्व आहे का या केसमध्ये? म्हणजे तुम्ही पर्सनली इथपर्यंत आलात विचारण्यासाठी आम्हाला?
हो, खरं तर त्या नऊही मुली माझ्या नात्यातल्या आहेत, माझ्या बहिणी आहेत त्या, आणि खरं तर तुमच्यासुद्धा. कारण जसं मी समाजाचा भाग आहे तसे तुम्ही सुद्धा. अजून काही प्रश्न आहे तुला?
जशी मी
सर?
हा, ओके दादा, एक लाईन ॲक्शन.
कारण जशी मी समाजाचा भाग आहे तसे तुम्ही सगळे सुद्धा आहात, नाही का? अजून काही प्रश्न आहे तुला?
No.
Thank you sir.
खातं योग्य वेळी योग्य ती पावलं उचलतं. So please cooperate with us.
Police खात्याची नक्की काय स्ट्रॅटेजी आहे?
पत्ता झाला त्यातल्या एकीला कसं काय वाचवता आलं नाही?
हे बघा, पोलीस डिपार्टमेंट योग्य वेळी योग्य ती पावलं उचलतं. So I request, please cooperate with us.
एकमेकांकडे बघायला लागले. जे म्हणतात एक पत्रकार, सर नक्की पोलीस खात्याची स्ट्रॅटर्जी काय? मग म्हणलं मागचा मुलगा म्हणतो, सर नऊ मु- नऊ मुली बेपत्ता झाल्या आतापर्यंत, त्यातल्या एकीला कसं काय वाचवता आलेलं नाहीये? हा नऊ सर सरकारी आकडा आहे की जास्त मुली गायब झाल्या का? पोलीस यंत्रणा सुरक्षेबाबतीत काय कमी पडते का सर? गोंधळ सुरू झाला त्यांचा.
काढ.
सुपर. रोलिंग आहे अँड ॲक्शन.
हे बघा, पोलीस डिपार्टमेंट योग्य वेळी योग्य ती पावलं उचलतं.
एक मिनिट ए ताई, जरा झूम इन, एक मिनिट ताई, झूम इन कर जरा. कर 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 कर. कमाल. हा, तू बने घ्या कॅमेरामॅन.
Rolling
हाईट घे थोडासा कॅमेरा. वा, कमाल. रोलिंग.
and action.
मेरी नोकरी खाएगी तू.
Order sir.
Action.
हे बघा, पोलीस डिपार्टमेंट योग्य वेळी योग्य ती पावलं उचलतंय. So I request you, please cooperate with us.
त्यांनी गोंगाट सुरू केला. इकडे तिकडे बघा, कॅमेराला एक लुक द्या. ते फुल बीट करतायत सगळे. प्रश्न सुरू झाले. हे बघा, पोलीस खाते स्ट्रॅटर्जी का?
कमाल.
Okay, super.